खरं तर सामाजिक जबाबदारी आपल्याला सांभाळायला पाहिजे, समाजाची सेवा केली पाहिजे. ही दृढ भावना तुमच्या मनामध्ये कधीपासून आली?
साहेब गेले 2009 साली, तर त्याच्या आधी 1996 साली मला सालपे साहेबांनी बाहेर काढलं घरातून. डवरी गोसावी समाज वॉर्ड क्रमांक 6 मध्ये मला साहेबांनी उभं केलं त्यावेळेला. <clears throat> म्हणजे माझं पाठीमागचं घराणं राजकारणाचे आहे, म्हणजे चंद्रकांत साळोखे असतील किंवा आमदार सुरेश साळोखे हे माझे चुलते, त्यामुळे माझ्या पाठीमागेही राजकारणीच वसा आहे आणि इकडं आल्यावरही सगळे राजकारणाचे होते. 96 साली मी उभी राहिले साहेबांच्या म्हणजे खांद्यावर खांदा देऊन मी काम करत राहिले. एक 200 बचत गट स्थापन करून त्यांच्या हाताला मी कामं दिली. तेव्हापासून मला विश्वास वाटला की खरोखर आपण साहेबांच्या बरोबर काम केलं तर आम्ही काहीतरी करू शकू. आणि आघातानं आमच्या 2009 साली एक मोठा आघात झाला आणि सालपे साहेब आमच्यातून निघून गेले. त्यानंतर मी एक 6 महिने जरासं विचार केला की राजकारण करायचं किंवा नाही. मुलं माझी लहान होती दोन्ही, तरी मला असं वाटायला लागलं की जे सालपे साहेबांनी आत्तापर्यंत 85 सालापासून आत्तापर्यंत जे सालपे साहेबांनी उभं केलेलं आहे, जे कार्यकर्त्यांची फळी निर्माण केलेली आहे, जे नगरसेवक सालपे साहेबांनी निवडून आणलेले आहे, जी कामं त्यांची प्रलंबित आहेत, हे जर आपण पुढं आलो नाही तर हे काम होणार नाही किंवा युवक्रांती आघाडी ही कुठंतरी विस्कळीतपणा होईल. म्हणून मी तो विचार करून 2011 साली मी बाहेर पडले. आणि त्यानंतर मला वडगावच्या खरोखर लोकांची साथ मला चांगली लाभली. म्हणजे सालपे साहेबांच्या बरोबरचे जे घटक होते, म्हणजे भोपळे असतील किंवा रंगराव बावडेकर असतील, सुकुमार पाटील असतील, आमचे जुने जे प्रकाश बुचडे असतील, म्हणजे बरीचशी नावं आहेत, मी आता सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही.
घेऊ शकत.
पण जे अण्णांच्या बरोबर काम केलेली ही लोकं आहेत, रमेश बेलेकर, झगडे, शिंपणेकर साहेब, ही लोकांनी मला खरोखर म्हणजे वहिनी तुम्ही बाहेर पडला तर ही आपले परत युवक्रांती जिवंत राहील, म्हणून मला त्यांनी घरातून बाहेर काढलं आणि मी राजकारणात परत प्रवेश केला.